सांडून पवित्र केलेले आहेत म्हणूनच शतकात मराठा स्वराज्याचे मराठा राजनंदिनी घेतलेला आहे मल्लार राहोळकर एक अपराजित योद्धा होते मल्हार राहोळकर वीरश्रेष्ठ होते मल्लार राहोळकर त्याला समोर असलेल्या उजव्या बाजूला जे आपले सर्व पंधरांत सर्वांना विनंती आहे की आपण पाठीमागं बसून घ्यायचंय छाया भी वो मेरा हमदम भी वो मेरी सरमाया भी वो मेरी गीता भी वो मेरा कुरान भी वो मेरी पूजा भी वो मेरी अजान भी वो मेरा सुकून भी वो मेरा जुनून भी वो मेरा होश भी वो मेरा जोश भी वो मेरा होश भी वो मेरा जोश भी वो या कार्यक्रम उपस्थित सर्व नेते मंडली फक्त या गावातच नाही तर आपल्या रक्त धन्यवाद जय जोरदार टाळ्या वाजव